नमस्कार, Smita's vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपलं किचन स्वच्छ असेल, टापटीप असेल तर काम करायला उत्साह येतो आणि कामेही अगदी पटकन होतात. त्यामुळे इतर कामांसाठी आपण वेगळा वेळ काढू शकतो किंवा आपण स्वतःसाठी वेळ काढू शकतो. माझी आई नेहमी म्हणायचे, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, अशाच घरात अन्नपूर्णा वास करते. पण आपलं किचन स्वच्छ आणि टापटीप दिसायचं असेल तर आपल्याला काही सवयी लावून घ्यायला पाहिजेत. तुमच्या जणींपैकी बऱ्याच जणींना अशा सवयी असतील तर अगदी उत्तम गोष्ट आहे, पण मला या टॉपिकमध्ये बऱ्याच गोष्टी कव्हर करायच्या आहेत, त्यामुळे मी बऱ्याच गोष्टी अशा सांगितल्या आहेत. पैकी बऱ्याच जणांना या गोष्टी माहीत असेल तर अगदी उत्तम गोष्ट आहात, किंवा माहीत नसतील, तुम्ही घरकाम करत आहात किंवा घर सांभाळत आहात किंवा जॉबला जात आहात तर तुमच्यासाठी या टिप्स खूप फायदेशीर ठरतील. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
स्वयंपाक किंवा भाजी करताना आपण जे चमचे किंवा पलिता यूज करतो तो आपण असा शेगडीवर ठेवतो, त्यामुळे डाग पडतो आणि डाग सुकल्यानंतर काढण्यास खूप त्रास होतो. त्यामुळे एक प्लेट घ्यायची आणि शेगडीच्या मधोमध ही प्लेट ठेवायची आणि वापरलेला चमचा या प्लेटमध्ये ठेवायचा. दुसरी गोष्ट म्हणजे आपला पूर्ण स्वयंपाक झाला की गॅसवर स्वयंपाक करताना काही पण सांडलेले असतं, म्हणजे भाकरी करताना पीठ वगैरे किंवा फोडणीचे तेलाचा डाग वगैरे, तेल उडालेलं असतं. तर काय करायचं, सगळं स्वयंपाक झाला की आपण गॅस, शेगडी आणि किचन ओटा व्यवस्थित असा स्वच्छ करून ठेवायचा आहे. तर मी एका स्पंजने तेलाचे डाग हे विम लिक्विडने काढलेले आहेत आणि त्यानंतर ओल्या कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित ओटा आणि शेगडी क्लीन करून ठेवलेली आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला दुसऱ्या वेळेला स्वयंपाक बनवताना एकदम इझी पडेल आणि प्रसन्न वाटेल. किचन ओट्यावर तेलाच्या किटल्या किंवा तेलाच्या बाटल्या ज्या असतात त्या अशाच न ठेवता त्याखाली प्लास्टिकचे झाकण किंवा तुमच्याकडे छोट्या प्लेट असतील तर त्या ठेवू शकता, जेणेकरून तेलाचे डाग डायरेक्ट किचन ओट्यावर लागणार नाहीत. आणि मी इथे मस्त असे छोटे छोटे पेपर ठेवलेले आहेत. लसूण, कांदा, बटाटा ठेवण्याच्या जाळ्या सहज मार्केटमध्ये अवेलेबल असतात, तर आपण ते असेच ठेवले की त्याखाली त्याचे टरफलं, कांद्याच्या साली वगैरे पडतात. तर असंच न ठेवता आपण न्यूजपेपर अंथरायचे आणि त्यामध्ये लसूण, कांदा आणि बटाटा असं व्यवस्थित ठेवायचं, जेणेकरून दिसायला पण छान दिसतं आणि कचरा असा सारखा खाली पडत नाही आणि आपल्याला सारखं सारखं वारंवार साफ करावं लागत नाही आणि असं हवेशीर असलं की लवकर खराब होत नाही.
तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रत्येकांच्या घरी स्वयंपाकघरात हा मसाला डब्बा अवेलेबल असतो. तर मसाला डब्यामध्ये असे सर्व मसाले एकत्र असले की फोडणीला खूप इझी पडतं. पण काय होतं, भाजी करताना कितीही आपण व्यवस्थित केली तरी पण थोडं का होईना मसाले या डब्यामध्ये सांडतात आणि त्यामुळे डब्बा वारंवार अस्वच्छ होतो आणि वारंवार आपल्याला धुवायला लागतो. तर त्यासाठी काय करायचं, टिश्यू पेपर असतो ना आपला यूजमध्ये, तर टिश्यू पेपर एक घ्यायचा, एक किंवा दोन तुम्ही घेऊ शकता. तो व्यवस्थित या मसाल्या डब्यांच्या वाट्यांच्या खाली अंथरायचं आणि त्यावर ह्या वाट्या अशा सर्व ठेवून द्यायच्या, जेणेकरून मसाला डब्यामध्ये टिश्यू जे काय सांडेल ते टिश्यू पेपरवरच सांडेल आणि त्यानंतर टिश्यू पेपर काढून व्यवस्थित स्वच्छ करायचा आणि तोच यूज करू शकता किंवा तुम्हाला चेंज करायचा असेल तर तुम्ही दुसरासुद्धा नवीन चेंज करू शकता. मिक्सरवर नेहमी आपण कोणत्याही प्रकारचं वाटण केलं की मिक्सरवर ओलं वाटण केलं तर मिक्सर खराब होतो, त्याच्यावर डाग पडतात, तर लगेच आपल्याला मिक्सर साफ करून घेता आला पाहिजे. त्यामुळे मी माझ्या किचनमध्ये मिक्सरवर एक कपडा कायम ठेवत असते, जेणेकरून ओलं वाटण जर केलं की त्या मिक्सरमध्ये थोडं का होईना पाणी सांडतं, तर व्यवस्थित असं स्वच्छ असं पुसायचं, जेणेकरून जास्त असे चिवट डाग होणार नाही आणि मिक्सर हा दिसायला पण क्लीन दिसेल. या सर्व सवयी तुम्हाला आधीच असतील तर बेस्ट आहे आणि नसतील तर त्या तुम्हाला लावल्याच पाहिजे, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. स्वयंपाक करताना स्वयंपाक झाला किंवा लगेचच स्वयंपाक करता करता आपण काही डब्बे यूज करून झाले की त्याच्यावर लगेच एक नॅपकिन मारायचा, जेणेकरून डब्बा स्वच्छ दिसेल आणि तेलाचे हात वगैरे ते व्यवस्थित पुसून घ्यायचे. तेलाचे किंवा ओला हात लागतोच आपण जेवण बनवताना, तर असा लगेच व्यवस्थित कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं, जेणेकरून ते जास्त अस्वच्छ असे दिसणार नाहीत. त्यानंतर आपण जेवणाची जी तयारी करतो किंवा त्यासाठी लागणारे जे साहित्य असतं, म्हणजे कटिंगचं साहित्य, कांदा, टॅमॅटो वगैरे, तर ते कापताना आपण काय करतो, त्याचा कचरा असाच जमिनीवर किंवा किचन ओट्यावर असंच टाकून देतो. मग परत उचलताना त्याच्यामध्ये आपला टाइम वेस्ट होतो. त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला कापतानाच एक ताट घेऊन बसायचं आहे, जेणेकरून कांद्याचं साल्ट किंवा बटाट्याचं साल हे सर्व त्या ताटामध्येच आपल्याला टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला इझिली असं डस्टबिनमध्ये हा कचरा टाकता येईल. आणि कचरा टाकून झाला की लगेचच आपल्याला त्याच ताटामध्ये स्वच्छ धुवून त्याच ताटामध्ये आपल्याला व्यवस्थित हे मटेरियल काढून घ्यायचं आणि चॉपिंग पॅड असतो तो व्यवस्थित पाणी मारून लगेच आपल्याला स्वच्छ ठेवायचा आहे, म्हणजे आपला टाइम वेस्ट होत नाही. त्यानंतर आपण रात्री जेवतो, सर्व झाल्यानंतर जी आपली जेवणाची भांडी आहे ती बेसिनमध्ये असेच ठेवू नये, जेणेकरून त्याच्यामध्ये उष्ट अन्नाला बरेच असे किड्या मुंगे किंवा काही पण असं येतं. त्याच्यामुळे जेवणाच्या नंतर भांडी लगेचच घासली पाहिजेत. भांडी घासल्यानंतर व्यवस्थित स्वच्छ धुवून ती आपल्याला ठेवायची आहेत, जेणेकरून आपलं किचन पण व्यवस्थित दिसतं आणि सकाळी आपल्याला जी घाई होते ती घाई होत नाही. माझी आई नेहमी म्हणायची, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. बरेच लोक रात्री जेवतात पण भांडी घासत नाही, पण ते अत्यंत चुकीचे आहे. त्यानंतर लास्ट टिप म्हणजे आपण जेव्हा रात्री झोपण्याच्या आधी एकदा तरी बेसिन नक्की साफ केला पाहिजे, कारण दिवसभर आपण तेलकट काही टाकत असतो किंवा भांडी घासत असतो, ते तेलाचे डाग वगैरे असतात, तर ते सर्व काढण्यासाठी किंवा खरकटं काढण्यासाठी एकदा स्वच्छ असा बेसिन घासला गेला पाहिजे साबणाने आणि त्यानंतर व्यवस्थित स्वच्छ धुवून ठेवायचा आहे, कारण सकाळी पण क्लीन वाटेल आणि रात्रभर तेथे झुरळं वगैरे पण येत नाही. त्यानंतर जो नळ आहे बेसिनचा तो पण मी असा स्वच्छ घासते, जेणेकरून त्याच्यावर थोडी का होईना उन्हाळ्यामध्ये धूळ येते, तर असा नळ पण घासल्यावर जरा स्वच्छ वाटतं. हा व्हिडिओ तुम्हाला माझा नक्की कसा वाटला ते नक्की सांगा आणि ह्या 10 सवयी गृहिणींना नक्की असल्या पाहिजेत. तुम्हाला असतील तर बेस्ट. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.